ए बाबू, काय चाललंय तुझं? काय बाईल त्रास देतो तू?
हा, तुम्ही कुठे गेलते? हा, कधीच उभा केलं इथं पागलवाणी. आणि हे धरा पिशवी, आणि काय चालवलं? धरा लवकर.
आता तू पिशी वागायला लावी का मला?
हा, हे धरा. आणि कशाला उभं केलं हे पेताड कधीच?
हा.
अरे चाललंय काय?
का?
हे कधीच डोकं खाते.
अरे हे बाया कोण?
अरे बाया कोण म्हणजे माझी बायको आहे म्हणे.
या आणि बायको
हा, बायकोला टाकून गेले तिकडं.
टाकून गेलो म्हणजे कामात विचारायला गेलतो.
रस्ते घोड्या, बायको रस्ते उभी केली एकटी, तिकडे बोंबलत फिरला. कुठे गेलता? हा
पुढाऱ्यांकडे गेलतो मी, काम आहे काय विचारायला.
मग
कशाचं पुढारी काम नाही काय नाही म्हणते.
अरे मग हे बाया बरोबर घेऊन जायची ना, हेच रस्ते उभं करून जा एकटा.
आणि त्यातली त्यात तुला एक माहित आहे का?
काय?
अरे तो बावड्या कामाला आलाय,
बर.
बावड्या कामाला आलाय, पुढाऱ्यांच्या गाठी घेतो याच्या त्याच्या, त्याला कोणी
जायला आला तर आला आणि एकटाच आलाय.
एकटाच आलाय, पण पुढारी त्याला कामाला ठेवीना.
हा.
आणि एक तर आपल्यासारख्याच्या पंचायती चालल्यात.
अरे पण त्याने येताना बायकोला तरी आणायचं ना, मग पुढे कामाला ठेवलं असतं.
तू गळ्यात पडल्यापासून आहे ना माझं फार परपंचाचं वाटोळ झालं बघ. कुठं काम लागणार धाम लागणार, लई दळिंद्री तू.
मी गळ्यात पडले का? लग्न करून आले ना, 10 माणसं लग्न करून आले ना.
अरे जाताना तिथे काय मला मग?
दरिद्र 5-5 रुपये गचंडी म्हणजे तुम्ही माझ्या याच्यासाठी आणलं का?
हा
याच्यासाठी आणलं का?
आता बघा ही बाय, अरे तू बायको आहे का कोण आहे?
हा, लग्न केलंय आणि हा गळ्यात पडली. राक्षस आहे मी, राक्षस आहे, राक्षस आहे.
हा हा वडे झालं भाऊ आता ही.
हा, बायको बायको म्हणजे गळ्यात पडली म्हणजे मी काय पळून आले का?
अरे तू ऐक,
मागं लागून आले? हात धरून आले काय? हा, हात धरून आले.
अरे हात धरून नाही आली तू, लग्नच केलं तू.
हा, 10-10 रुपये माझ्याकडून मागून घेते दरिद्र मी याला.
दोघं म्हणजे
नवरा बायको दोघं बी आहेत.
म्हणजे बावड्याची बायको.
मग
अरे घोटाळा झाला ना राव.
अहो मग पाटील, ती जोडीने आल्यात म्हणून तर ते तुमची विनंती करीत होता ना.
आपण त्यो बोललाच नाही ना मला.
अहो एकटा होता कसा कुठं पोट भरत खात होता काय, पण आता दोघं आहेत.
लका लका लय वन वन भटकत असते सरपंच.
तुम्ही एक काम करा आता. नाही नाही, तुम्ही का बसा.
नाही नाही, मला त्याला ठोस लागेल कामाला.
मला मला जोडप्याची गरज आहे, तुम्ही का बसा.
ऐका तुम्ही, अहो तुमच्याकडे दोन गडीत पहिले तर.
मी माझ्याकडे अजून एक खोली शिल्लक आहे मळ्यात.
अहो त्याला मला गरज आहे.
येऊ का घेऊन?
हा, त्याला मी अजिबात नाही, मी त्याला
ऐका, माझ्याकडेच काम गरज नाही म्हणा. पाटील. नाही नाही, मला त्याला ठेवला, त्याला सांगा तुम्ही.
आणि एवढं बी नाही, तुम्हाला महिन्याला 5 पायल्या बाजरी घालीत जाईल, काय अडचण नाही. आणि तुझ्या थोबाडाकडे बघून नाही भाऊ.
महिन्याला पाच पाहिजे. बागन का आपलं बागन?
ए भाऊ, तुझ्या थोबाडाकडे बघून मी देतच नाही, त्या बायांच्याकडे बघून मी आपलं ठेवतोय तुम्हाला कामाला.
हा बायकडे बघून काय राव,
गरज आहे जोडप्याची मला.
काम मी करणार, बायकडे बघून म्हणते मी अरे ठेवतो कामात.
काय बाई काम करू लागणार नाही का?
काम करते ती तसं.
मग त्यांना काय करा, काय लागन ती द्या माझ्या खात्यावर टिपा.
बरं अजून काय काय लागतं सांगा.
घ्या आता तुला काय लागेल ती माग.